हे Nashik आहे भावा, इथं जर तू इज्जत दिली तर तुला इज्जत भेटल, नाही तर तुझी डेड बॉडी आहे ना डायरेक्ट सिव्हिलला भेटल. हॅशटॅग समजण्यात आलं का?
Nashik Girl. इशारा का?
नाते करायचं पब्लिक हा ताणून मार ताण, नाते करायचं पब्लिक हा ताणून मार ताण.
हे Nashik आहे भावा, इथं इज्जत दिली तर इज्जत भेटल, नाहीतर डेड बॉडी सरळ सिव्हिलला भेटल. काळजी करू नका, हे मी नाही बोलत आहे, हे बोलतायत दोन महिला. आणि त्यानंतर त्या महिलेंचं काय झालं पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही पाहतात लोकमत. Nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला हा Video किंवा वेगवेगळ्या गुन्हेगारांचे जे Video आहेत सध्या सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात Viral होत आहे. याचं कारण होतं काही दिवसांपूर्वी काही मुलांनी एक रील बनवलेला होता आणि त्या रीलमध्ये उल्लेख केलेला होता Nashik जिल्हा गुन्हेगारांचा बालेकिल्ला. त्यालाच काउंटर केलं आणि आरोपी आता म्हणतायत Nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. असे वेगवेगळे Video समाज माध्यमांमध्ये Viral होत असताना दोन ज्या मुली आहेत Nashik च्या रामकुंड परिसरावर त्या एक रील बनवतात. त्यामध्ये त्या म्हणतात इथे इज्जत दिली तर इज्जत भेटेल भावा, नाहीतर डेड बॉडी सरळ सिव्हिलला भेटेल. आणि त्यानंतर या मुलींना Nashik च्या देवळाली पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि आता त्या मुली काय बोलतायत पाहूया.
माझं नाव पायल पठारे. माझं नाव गौरी केतन पवार. माझ्याकडनं Nashik चे गुन्हेगारी समर्थक Video बनवण्यात आलेला आहे, तर माझ्यावर कायदेशीर कारवाई झालेली आहे. तर Nashik करांना नम्रतेची विनंती आहे, कोणी असे Video बनवू नका. Nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
या मुलींचा Video Viral झाला आणि Nashik पोलीस पुन्हा एकदा ॲक्शन मोडमध्ये आली. त्यांनी त्या मुलीचा शोध घेतला आणि Nashik च्या देवळाली कॅम्प पोलीस स्थानकामध्ये आणलं. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली हे स्वतःच त्या मुलींनी सांगितलं आणि सोबतच Nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असं त्या मुली म्हणू लागलेल्या आहेत. खरं तर गेल्या काही दिवसांपासून Nashik मध्ये गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली होती. त्यानंतर Nashik पोलिसांनी आरोपींची जी धरपकड आहे ती सुरू केली आणि वेगवेगळे म्हणजे Nashik शहरासह Nashik ग्रामीण पोलीस आता आरोपींना ताब्यात घेतात. जे वेगवेगळे गुन्हेगारीचे रील आहेत त्यांच्यावर आता कठोर कारवाई करतात आणि थेट तेच आरोपी बोलतायत का Nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. खरं तर कायद्याचा बालेकिल्ला हा Nashik झालाच पाहिजे, कारण की हा Nashik आता कुंभनगरी म्हणून सर्वत्र ओळखला जातो होता. मात्र आता काही दिवसांपासून गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढली आणि Nashik पोलीस जे आहे ते ॲक्शन मोडमध्ये आले. आरोपींना ताब्यात घ्यायला त्यांनी सुरुवात केली. जे सोशल मीडियावर वेगवेगळे रील बनवतात त्यांना आता पोलीस ताब्यात घेऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई करतायत. आणि सर्वात महत्त्वाचं, जे गुन्हेगारी च्या स्वरूपाचे जे रील बनवतायत तेच आता म्हणतायत Nashik जिल्हा आणि कायद्याचा बालेकिल्ला. या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. असेच नवनवीन माहितीपर Video पाहण्यासाठी लोकमतला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. मी किरण नाईक, lokmat डॉट कॉम साठी Nashik.